नमस्कार, ई सकाळमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपल्याकडे आले आहेत Rinku Rajguru आणि Shubhankar Tawade. त्यांचा कागर हा चित्रपट नुकताच रिलीज होणार आहे, तर त्या चित्रपटाबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. तर रिंकू, तू काय सांगशील हा चित्रपटाबद्दल, काय थीम आहे?
पोस्टरवरून तर खूप जणांनी तर्क केलेत की राजकारणी फिल्म आहे असं, पण सैराटमध्ये जशी तुम्ही प्रेमकथा बघितली ना, तशी कागरमध्ये पण खूप छान अशी ती गोष्ट आहे दोघांची, राणी आणि युवराजची. त्याला बॅकग्राऊंड राजकारणी आहे. माझा मी जी भूमिका करते त्या मुलीचा अख्खा प्रवास आहे, तिच्या वेग तिला खूप शेड्स आहेत, तिला खूप छटा आहेत वेगवेगळ्या, आणि उंबरट्याच्या आत असलेली मुलगी जेव्हा उंबरट्या बाहेर पडते आणि तिचा तो अख्खा प्रवास, तिला जो कागर फुटतो तो तुम्हाला कागरमध्ये बघायला मिळेल.
ओके, तर सैराट हा एक राजकारणी बॅकग्राऊंड थोडंफार त्याला होतं आणि कागर देखील राजकारणी बॅकग्राऊंड आहे आणि ही पण प्रेमकथा आहे आणि सैराट देखील प्रेमकथा आहे, तर दोघांमधला डिफरन्स अगदी काहीतरी असेल तर त्या काय आहे?
का सैराटला राजकारणी बॅकग्राऊंड म्हणजे अगदीच थोडं आहे त्यात. खरं तर ती जातीवरती आणि ते वेगळीच गोष्ट आहे. कागर ही अगदीच वेगळी गोष्ट आहे.
ओके.
अजिबातच सैराट सारखं कागरमध्ये काही नाही. आता प्रत्येक फिल्ममध्ये तर प्रेम कोणीही करतच, ते सगळ्याच फिल्ममध्ये असतं, पण ही खूप वेगळी अशी त्या दोघांची गोष्ट आहे. आणि काय काय
ओके. शुभंकर, तू तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील की कागरमधली तुझी भूमिका काय आहे?
अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव युवराज म्हणून आहे आणि अ, हे कॅरेक्टर म्हणजे ना अ, आता जर आपण बघितलं तर खूप पॅशनेट आणि खूप काहीतरी करू पाहणार आहे तो. म्हणजे प- फक्त मी पॉलिटिक्स असं नाही म्हणणार, पण तो कुठल्याही क्षेत्रात म्हणजे जर तो आहे कॅरेक्टर, म्हणजे समजून युवराज कशातही असला, कुठल्याही क्षेत्रात असला तर तो त्याच क्लॅरिटीने आणि त्याच पॅशनेटली तेवढ्याच जिद्दीने करेल. आणि प्लस जसं आपण पोस्टरवरती पण दिलेलं आहे की अंगात रग आणि डोक्यात राग, आणि ती जी टॅगलाईन एवढी कमाल बसते ना त्या कॅरेक्टरला की तो तसाच आहे.
हम्म.
म्हणजे रग आहे, तो राग आहे, पण त्याला कसं चॅनलाइज करायचं, कसं कोणामधनं ते कशाविषयी आहे तो राग, तो काय आहे, तो असं उठसूट सगळ्यांवरती रागीट वगैरे असं नाही.
हम्म.
त्याचं त्याचं पण काहीतरी म्हणणं आहे, त्याच्या पण काहीतरी गोष्टी आहेत, ते ऑफकोर्स कळेलच. पण एक त्याच्यात शेड अशी आहे की जेव्हा कधी म्हणजे आपल्याला टीजरमध्ये पण दिसतो की जरीही राग आणि रागीट असला तरी तो राणीसोबत तो खूपच प्रेमळ, ते कम्प्लिटली वेगळा माणूसच आपल्याला बघायला मिळतो.
हम्म.
तर ते तो जो एक गोडवा प्लस रागीट, तर ते जे कॉम्बिनेशन आहे ना युवराजचं, ते म्हणजे मला करायला पण आवडलं आणि ते माणूस म्हणूनच तो खूपच चांगला आहे.
तुझं कॅरेक्टर म्हणजे शुभंकर आणि युवराज यांच्यामध्ये तुला युवराजची कुठली गोष्ट भावली आहे की जी तुला तुझ्या वैयक्तिक आयुष्यात आवडते?
अच्छा, म्हणजे इन्कॉर्पोरेट. तर मला ना युवराजचं हे एक आवडलेलं की म्हणजे तो खूप जिद्दी आहे. हे करायचंय तर हे करायचंच आहे, हे पाहिजेच आहे. आणि ते जे परत म्हणतो की ते पॅशन आहे ना ते प्रत्येक कुठल्याही गोष्टीचं, तर ना ते म्हणजे माझ्याही आयुष्यात आहे, पण ना त्याचं ते युवराजचं कॅरेक्टर म्हणजे त्याचं वेडपण आहे ना त्याच्यात की हे पाहिजे आणि त्याच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, कुठल्याही थराला जाऊन मी हे करेन, मग ती फक्त प्रेम असो किंवा मैत्रीमधलं त्याच्यासाठी म्हणजे मित्रांसाठी काही करण्यासाठी असो किंवा राणीसाठी काही करण्यासाठी असो, तर ह्या हे सगळे क्वालिटीज मला तरी वाटतं की मी शुभंकर म्हणून माझ्या आयुष्यात पण आणू शकतो.
ओके. अ, रिंकू, तुला विचारेन मी की राणी अ, हे कॅरेक्टरमध्ये तुला आवडलेली गोष्ट कोणती?
सगळ्याच खरं तर तिच्या गोष्टी खूप छान आहेत. ती खूप आत्मविश्वासी पोरगी, ती पण खूप जिद्दी आहे आणि ती खूप विचार करून निर्णय घेते. तिचं एकंदरीतच सगळंच छान आहे.
अ, Aarchi आणि राणीमध्ये अ, तुला दुसरं कोणतं कॅरेक्टर म्हणजे जास्त भावलं किंवा?
Aarchi आणि राणीमध्ये काय आवडतं? Aarchi मला आवडते आणि राणी मला तितकीच आवडते, कारण Aarchi अगदीच वेगळी आहे, बिनधास्त, तिला वाटेल तशी राहणारी, आणि राणी ही अगदीच वेगळी आहे, ती पण खूप बिनधास्त आहे, स्ट्रॉंग आहे, पण ती खूप विचार करून काम करते. त्याच्यामुळे दोन्ही मस्त आहे.
अच्छा. अ, तुमच्या अ, चित्रपटातला एखादा डायलॉग जो तुम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल, जसा फेमस आहे.
म्हण म्हण
या.
हो आहे. आपल्या प्रेमाची नवाळी फुलवायची, एकदा जीव लावला की मरेपर्यंत, जीव जाईपर्यंत परमनंट लव.
वा. अ, तुझ्या आवडीचा डायलॉग कोणता आहे म्हणजे?
अरे माझ्या ना खूप आहे तसं, म्हणजे मला एक कुठला तरी नाही काढता येणार, पण म्हणजे आता ना नाही तेच होतं की एक कुठला तरी ना डायलॉग मला खरंच नाही काढता येणार, पण टीजर आणि ह्याच्यातच जो चाललाय तोच बरा पडेल आणि तोच माझ्या म्हणजे आता लगेच डोक्यात येणार आहे की की तो तिला म्हणतो की अच्छा राणीताई पण आपल्याला लवकरच आदरणीय वाटत वाटतं, तर ते एक आहे.
फिल्ममध्ये बघा अजून नाही झाले.
पण आहेत असे, हे माझा फेवरेट नाही पण भरपूर असे आहेत डायलॉग्स आणि याचं लिखाण पण खूप कमाल केलेलं आहे, तर त्यासाठी ही फिल्म तर नक्कीच बघावी असं मला वाटतं.
अ, या चित्रपटातलं तुमचं म्हणजे दोघांचंही अ, आवडीचं सा- गाणं
आवडीचं गाणं
जे तुम्ही प्रेक्षकांना सांगाल की हे नक्की बघा.
मला जे आत्ता आलंय गाणं मला तेही आवडतं आणि मला अजून एक गाणं आहे ते खूप आवडतं, पण ते आणखी आलं नाही.
ते माझंही फेवरेट आहे.
हां, येईल
ओके, ते येणार आहे.
हो ये नाही
लवकरच.
अ, तुमच्या म्हणजे या चित्रपटादरम्यान एखादा घडलेला गमतीदार किस्सा की जो तुम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल.
तू कुठला सांग?
शुभंकरचाच किस्सा आहे.
माझेच किस्से घडत असतात.
व्हॅनिटीत, हो, म्हणजे हाच आहे जसा की आम्ही असं व्हॅनिटीत बसलेलो शुभंकर आणि मी, आणि बोर होत होतो आम्हाला नाही का, म्हणजे वेळ काहीतरी होतं ना शूटला त्यांचं, हा काहीतरी होत होतं आणि मी असे कानातले काढून तिथे ठेवून दिले.
काहीतरी लाईट गेलेलं का काहीतरी.
तर काय करणार ना आता, शुभंकरने असे कानात घातले, त्यांनी टिकली वगैरे लावली आणि तो असा पूर्ण राणी म्हणून त्याचं ते काम <laughs> चालू होतं.
आणि मला आहे तशी सवय, आपलं काही ना काहीतरी असावं ना, काहीतरी वेगळं. नेहमी नेहमी थोडी सिरियस कसं राहायचं, तर कानातले मिळाले, कानातले घातले, टिकली विकली.
असं सतत काहीतरी घडायचं.
त्यांना हेअर दिदीला पण सांगितलं, रोज रोज त्यांचं कशाला करताय, मला पण आहेत केस, कमी असले तरी आहेत ना, असं तरी मला पण करा, मेकअप बेकअप करा थोडं, असंच टाइमपास.
हो, तो असं
अ, रिंकू, तुला विचारेन मी, अ, तू एक कन्नड चित्रपट केलाय, अ, जो आपल्या सैराटचाच रिमेक आहे, तर दोन्ही चित्रपटांचं म्हणजे वेगळं वातावरण जे आहे तिकडचं, तुला काय जाणवलं तिकडे?
इकडे पूर्णच वेगळं आहे जाणवलं, म्हणजे ती भाषा वेगळी आहे, त्यांचा बॅकग्राऊंड वेगळा आहे, ती इंडस्ट्री पूर्ण वेगळी आहे, ती माणसं सगळी अनोळखी होती. पण मला छान वाटलं तिथेही काम करून. ऑलरेडी तिथे सगळ्यांनी सैराट पाहिलेलाच होता, त्याच्यामुळे मजा आली नवीन लोकांबरोबर राहून, नवीन शिकायला पण मिळालं.
तिकडे जाऊन तू अशी अ, कोणती गोष्ट छान म्हणजे नवीन शिकली आहेस स्पेशली कन्नड?
तिथे ॲक्च्युली ना स्त्रियांना खूप रिस्पेक्ट करतात, खूप रिस्पेक्ट करतात आणि मला ना खरंच ते खूप बरं वाटायचं बघून. जे आपल्या इथे करतात नाही नाही.
हा, बघितलं, मी पण केलाय
हो.
अ, तुला नेक्स्ट चित्रपटाची ऑफर आली आहे झुंड म्हणून, त्याबद्दल तुला काही अ, सांगशील?
कुठली
येस, झुंड.
आली आहे? नाही, माझा दुसरा मराठीच मूवी आहे, तो होईल लवकर प्रदर्शन.
बरं, आणखी कुठल्या चित्रपटांची ऑफर वगैरे?
ऑफर म्हणजे आहेत, चालू आहेत.
हॉलिवूड.
हम्म, चला.
अ, तू तुला काही सांगायला आवडेल की अ, तुला म्हणजे असं फ्युचरमध्ये कुठलं कॅरेक्टर करायचं आहे असं की जे अ, मला अशी भूमिका करायची आहे?
नाही, माझं फक्त एवढंच आहे की कसं आहे ना, प्रत्येक भूमिका करताना, आता ही पण करताना आहे ना, खूप एका चांगल्या आम्ही प्रोसेसमधून गेलो. म्हणजे मकरंद मानेंकडून एक चांगलं वर्कशॉप मिळालं आम्हाला. म्हणजे फक्त मलाच नाही, हिला पण किंवा अख्ख्या टीमला. म्हणजे आम्ही जे एक्स्ट्राज पण होते ना, त्यांच्याबरोबर आम्ही एकत्र एक वर्कशॉप केलं. म्हणजे सगळे आम्ही एकत्र एका टीमसारखे काम करत होतो असं मला वाटतं. तर हे ही जी प्रोसेस, हा एक्झॅक्टली.
टीम सारखे नाही, आपली टीमच होती.
नाही म्हणजे फक्त काय होतं की आम्हाला सुरुवातीला असं होतं की अच्छा सर डिरेक्टर आहेत की फक्त रायटर आहे, फक्त तेवढं तेवढं बोलू, तर नाही, तर तिकडची सगळी लोक आता आलेली आहेत आणि आम्ही एकत्र आता काम करणार आहोत. तर ती एक फिलिंग, ते एक प्रोसेस असणं तर मला असं वाटतं की पुढचं पण समजा मी ॲज अन ॲक्टर समजा शुभंकर म्हणून कुठलं दुसरं काम घेतलं तर मला असं वाटतं की अशा टाईपचेच प्रोसेस असलेलं कुठलं तरी वेगळं काम मिळावं आणि चॅलेंजिंग असावं. ह्यावर ह्यावेळी पण ऑफकोर्स चॅलेंजिंग होतं. Award winning, national award winning director, national award winning actress आहे माझ्याबरोबर, तर चॅलेंजिंग आणि मोटिवेशनलच आहे ना, तर तसंच काहीतरी पुढेही असावं असं मला खूप खूप आवडेल.
अ, तुमचा हा पिक्चर राजकारणावर बेस्ड आहे आणि सध्या निवडणुका एकदम जोरात चालू आहेत, तर त्या अँगलने मी तुम्हाला विचार विचारेन की अ, तुम्ही मत आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल की वोट करणं अ, करण्याबद्दल, म्हणजे मतदान करा. तुमचा I will vote हा कॅम्पेन सुरू आहे की लोकांना आम्ही अ, मतदान करण्यासाठी अ, जागृती करतो, तर तुम्ही पण त्याच्याबद्दल थोडंसं बोलाल.
मी पण तेच सांगेन की प्रत्येकाने म्हणजे ज्यांना हक्क आहे तर सगळ्यांनी मतदान करा, हे करणं खूप गरजेचं आहे आणि मतदान सगळ्यांनीच केलं पाहिजे.
हो, आणि मतदान कसं आहे की आपला तो खरंच हक्क आहे आणि तो आपण आणि आपण सगळे थांबलेलोच असतो की आपला हक्क आपण कसा गाजवतोय आणि आपण हक्क आपला कसा पूर्ण, म्हणजे ह्या लहान लहान गोष्टी त्याच्यामुळे खूप बदल होऊ शकतात. आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या वोटने काय होणार आहे किंवा काय कुठली गोष्ट किंवा बाबा काहीच मी काही कुठलाही वोट केला तरी काही असं बदल होणार नाहीये किंवा काहीच हे होत नाहीये, तर नाही, असं नाहीये. आपण ॲटलिस्ट आपण जोपर्यंत काही देत नाही ना तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही. तर आपली ही एक जबाबदारी आहे की आणि ती जबाबदारी वोटिंगची आहे, तर प्लीज सगळ्यांनी वोट करा.
अ, तुम्ही दोघंही आमच्याकडे आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. खूप छान गप्पा झाल्या आपल्या.
Thank you so much.
Thank you.